करवीर तालुक्यातील पाचगाव शांतीनगरमधील बालचमूंनी यंदा दिवाळीच्या निमित्तानं अहिवंत आणि मार्कंड्या या दोन किल्ल्यांची हुबेहूब प्रतिकृती साकारली आहे. सुमारे 3 गुंठे जागेत या किल्ल्यांच्या अत्यंत सुबक आणि भव्य प्रतिकृती बनवल्या आहेत. निरीक्षण शक्ती आणि कल्पकतेचा वापर करून साकारलेल्या या किल्ल्यांच्या प्रतिकृती पाहण्यासारख्या आहेत. छत्रपती शिवरायांनी निजामशाही जिंकलेल्या या दोन किल्ल्यांचा इतिहास समजल्यावर महाराष्ट्राच्या गौरवशाली परंपरेचा अभिमान वाटतो.
दिवाळीच्या सुट्टीत किल्ल्यांच्या प्रतिकृती उभ्या करणं ही महाराष्ट्राची वेगळी परंपरा आहे. शिवकालीन इतिहासाची आणि पराक्रमाची आठवण करून देणारे हे किल्ले बनवण्यासाठी दगड, माती, विटा, लाकडं, किलतान, कागद यांचा वापर होतो. त्यातून सर्जनशीलता आणि कल्पनाशक्तीला प्रचंड चालना मिळते. Kolhapur आतील पाचगाव शांतीनगर इथं किल्ला बॉईज मंडळाच्या बालचमूनं यावर्षी अहिवंत आणि मार्कंड्या या दोन किल्ल्यांची हुबेहूब प्रतिकृती साकारली आहे. निजामशाहीच्या आधिपत्याखाली असलेला अहिवंत किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी वणी दिंडोरीच्या लढाईमध्ये जिंकला होता, तर अहिवंत किल्ल्यासमोरच असलेला दुसरा गड म्हणजे मार्कंड्या किल्ला. हे दोन्ही किल्ले समोरासमोरच्या दोन डोंगरांवर असल्यानं किल्ले बॉईजनं या दोन्ही किल्ल्यांची अगदी हुबेहूब प्रतिकृती उभी केली आहे. महाराष्ट्रातील अपरिचित गडांचा इतिहास नव्या पिढीला समजावा या उद्देशानं तब्बल 3 गुंठे जागेत 5 फूट उंचीच्या या दोन्ही किल्ल्यांची प्रतिकृती उभी केली आहे. किल्ल्यांच्या उभारणीसाठी दगड, माती, गूळ, चुना, शाडू, पालापाचोळा आणि मुरुमाचा वापर केलाय. भव्य दरवाजे, चोर दरवाजे, गुहा, धान्य कोठार यांची ठळक रचना केली आहे. हा किल्ला उभारणीसाठी प्रसाद सुतार, शौर्य पाटील, समर्थ चव्हाण, आर्यन सुभेदार, हर्षद म्हेत्रे, सार्थक इंगवले, विराज सुतार, तेजस भालेराव, आयुष चव्हाण, आकाश चव्हाण यांनी 1.5 महिने परिश्रम घेतले. त्यातून एक प्रकारे या बालचमूनं दिवाळीची सुट्टी सार्थकी लावली.